श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अनिल दत्ताराम गावडे, कोकण युवा सेवा संस्था या संस्थेचा सचिव. आज आपण कोकण युवा सेवा संस्था संचालित जिव्हाळा वृद्धाश्रम वांगणी बदलापूर या ठिकाणी उभे आहोत. ही पाठीमागे दिसते ही त्या वृद्धाश्रमाची वास्तू आहे. मी खास तुमच्यासमोर येत आहे याचं कारण असं की हे आता माझ्या बाजूला उभे आहेत हे आमच्या कोकण युवा सेवा संस्थेचे मुंबई अध्यक्ष किरण प्रभू. आणि आपण या वृद्धाश्रमाला काही वस्तू लागत असतील किंवा जे काय आहे त्याची अपडेट आपण ऑनलाईन टाकत असतो. तसंच काही दिवसापूर्वी आपल्याला कमी असलेल्या वस्तूचा आपण एक पोस्ट टाकलेली होती जी काही ठिकाणावरनं प्रत्येकापर्यंत पोचली. तसंच त्या ठिकाणी यांच्या एका मित्राने ती पोस्ट बघून, ते उद्योजक आहेत, त्यांचं दुकान आहे, तर त्यांनी त्या पोस्टला रिप्लाय देऊन त्याने काही वस्तू आपल्याला दिलेत. परंतु त्यांची अट होती की माझं नाव कुठेही आलं नाही पाहिजे. तर खरंच मी कोकण युवा सेवा संस्थेमार्फत या व्हिडिओमार्फत त्यांचं नाव न घेता त्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद देतो आहे. तर आपल्याला आता यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की त्यांनी काय काय वस्तू दिल्या.
अपरिचित व्यक्ती होते जे त्यांनी माझी पोस्ट बघितली, त्यांनी मग त्याच्या मित्राला सांगितलं आणि त्याच्या मित्रांनी त्या वस्तू मला आणून दिल्या, म्हणजे कॉन्टॅक्ट करून. त्यामध्ये मालवणी टाईप विळी होती, तीन किलोचा टोप होता, एक बारा ग्लास होते आणि तीन चटया त्या त्या वस्तू होत्या. आम्ही त्यांची म्हणजे आम्ही म्हणजे कोकण युवा संस्था सेवा संस्था आणि जिव्हाळा वृद्धाश्रम आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
खरंच त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि किरण प्रभू आपलेही धन्यवाद की आपल्या माध्यमातून आलं आहे. मित्रांनो, जर यापुढे आपल्या कोणाला या पद्धतीमध्ये काय दान करायचं असेल, अन्नदान असेल किंवा आपल्या कोणत्या जवळच्या मित्राचा पाल्याचा जर वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा असेल तर संपर्कासाठी मी पुढे व्हिडिओच्या शेवटला नंबर देतो, नक्की संपर्क करा. या आमच्या कुटुंबरूपी जिव्हाळा वृद्धाश्रमला भेट द्या आणि तुम्ही तुमच्याकडून जेवढी मदत देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करा. हे चांगलं काम आहे आणि हे घडत असेल तर त्याचे आशीर्वादच तुम्हाला मिळतील. आणि माझ्या कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढे भेट पुढे भेटू पुढच्या व्हिडिओत. आणि हा संपूर्ण ॲड्रेस नंबर आपल्यासमोर देत आहे. नक्कीच आपल्याला नवीन ॲडमिशन आश्रमची माहिती किंवा आपल्या डोनेशन आणि बड्डे सेलिब्रेशनसाठीची कुठलीही माहिती हवी असल्यास या समोरच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि अवश्य एकदा आमच्या जिव्हाळा आश्रमला भेट द्या. धन्यवाद.